पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे कर्म ते पुण्य गाठी पडेना, दया पाहता सर्वभूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. श्रीराम. मंडळी, या मनाच्या श्लोकामध्ये हा जो आजचा श्लोक आहे हा अतिशय थोडासा वेगळा आगळा अशा प्रकारचा श्लोक आहे. या श्लोकामधून समर्थांनी एका संवेदनशील मानवी मनाची व्यथा भगवंतापुढे व्यक्त केलेली आहे. संवेदनशील याला म्हणायचं की माणसाला आपण काहीतरी करावं असं वाटतंय पण ते आपल्या हातून घडत नाही, त्याबद्दल ज्याला खंत वाटते, ज्याला खेद वाटतो, तो मनुष्य संवेदनशील असतो. आपण जर अध्यात्माचा विचार केला तर किती संत आजपर्यंत सांगून गेले, किती ग्रंथ वाचले, किती ते कीर्तनं ऐकली, काय काय केलं, परंतु काही माणसं निसूग असतात. निसूग याचा अर्थ कशाचा परिणामच आपल्या मनावरती होऊ देत नाहीत, त्याला निसूग किंवा कोडगा असं म्हणतात पूर्वीच्या भाषेमध्ये. म्हणून एक म्हण आहे मराठीमध्ये, कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालची अक्कल आज नाही असं म्हणतात. म्हणजे कोडगा जो असतो त्याला किती जरी मारलं तरी त्याला काही परिणाम होत नाही, अजून ठोक म्हणते, अजून मार म्हणते ते, त्याच्या त्या माराचा परिणामच त्याच्यावरती होत नाही. एका उचल्या नावाची जी जमात आहे चोरी करणाऱ्यांच्यामध्ये, त्यांच्यामध्ये अशी प्रथा असते की ते मूल जन्माला आल्यानंतर त्याला त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे मार द्यायला शिकवत, म्हणजे मार देतात आणि तो सहन करायला शिकवला जातो. करत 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 त्याला इतका मार सहन करायला लावतात की त्याची वधू परीक्षा करत असताना, त्याच्या लग्नासाठी वधू परीक्षेच्या वेळेला सुद्धा ती वधू काय करते, आपल्या पतीची परीक्षा करत असताना सगळ्यात जास्त जो मार खातो आणि मार खाऊन सुद्धा त्याच्यावर काही परिणाम होत नाही त्याला आपला पती म्हणून निवडते. अशा प्रकारे कोडग्याची वृत्ती असते. याचा अर्थ असा की सामान्य माणसाला जर एक दणका मारला तर तो विव्हळतो, यातना होतात, दुःख होतं त्याला, परंतु कोडग्याला किती जरी मारलं तरी त्याचा परिणाम होत नाही. त्या प्रकारे आम्ही माणसं ही कोडग्या मनोवृत्तीची झालेली आहे. कारण का, आम्ही जन्माला आल्यापासून किती ग्रंथ वाचले, किती पोथ्या वाचल्या, किती कीर्तनं ऐकली, किती पारायणं केली, किती वाऱ्या केल्या, काय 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 केलं, परंतु आमच्या मनावरती मात्र त्याचा काही परिणाम होऊ दिला नाही. ते जसं आलं तसं तसं सोडून दिलं. अशा प्रकारे आम्ही माणसं आहोत. परंतु संवेदनशील अंतःकरणाची जी माणसं असतात ही याच्या विरुद्ध असतात.
एकदा संतांच्या कीर्तनातून ऐकलं, एकदा ग्रंथामधून वाचलं तर त्यांच्या मनावरती त्याची संवेदना निर्माण होत असते. आणि असा संवेदनशील जो मनुष्य असतो त्या मनुष्याच्या हातून काही ना काहीतरी कृती ही महत्त्वाची घडत असते. तेव्हा अशी माणसं फार थोडी असतात. त्यापैकी एका संवेदनशील असणाऱ्या साधकाची मनोवृत्ती समर्थांनी प्रातिनिधिक भूमिकेतून रामरायासमोर मांडलेली आहे. समर्थ म्हणतात की हे भगवंता, हे रामराया, मी काय करू आता, काय मला कळेना असं झालंय. मी असं शास्त्रामध्ये ऐकलं की यथासांग कर्म जर विधी केला तर त्या कर्मविधीचं फळ म्हणून सुद्धा त्या ठिकाणी जीवाला भगवत प्राप्ती होत असते असं मी ऐकलं आणि ते कर्म करण्याच्या मी मागं लागलो. परंतु हे कलियुग चालू असल्यामुळं कुठलंही कर्म यथासांग माझ्या हातून घडेना झालेलं आहे. कर्म करत असताना मागे एकदा आपण विषय बोलून गेलो की कर्म करत असताना म्हणजे कर्मकांडामधलं कर्म करत असताना पूर्वी एक शास्त्रामध्ये नियम असा आहे की सुरुवातीला आचमन करावं लागतं कर्माच्या आधी, आणि ते आचमन करत असताना आचमनासाठी पाणी किती घ्यावं लागत असतं याचा नियम सांगितला आहे. अर्धा उडीद भिजेल एवढं हातावरती पाणी घ्यायचं असतं. त्याच्यापेक्षा जास्त घेतलं किंवा कमी झालं तर ते मद्यपानाचा दोष असं सांगितलं शास्त्रानं. तेव्हा म्हणजे कर्माची सुरुवात करत असतानाच इतकी अवघड जर असेल तर ते कर्मकांड पुढं जाऊन किती अवघड असू शकेल ह्याची आपण कल्पना करू शकत नाही. म्हणून त्या कर्मकांडाचे जे विधी सांगितलेले आहेत, त्याचे जे नियम सांगितलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी या कलियुगात करायच्या म्हटल्या तर फार कठीण अवघड गोष्ट आहे. एक सत्यनारायणाची पूजा करायची म्हटली तर आपल्याला किती अडचणी येतात. किती जरी आपण आठवणीत ठेवून सगळ्या वस्तू गोळा केल्या तर ऐन पूजेच्या वेळेला अमुक एखादी वस्तू राहिली असं आपल्याला भटजी सांगतात आणि ती महत्त्वाचीच वस्तू राहिलेली असते. मग त्यावेळेला आपण उपाय काढतो, पर्याय काढतो. काय? सर्वोपचारार्थे अक्षताम समर्पयामी, म्हणजे जे उरलेला आहे पदार्थ आणायचा राहिला आहे त्याच्यात नावानं अक्षता घातल्या की देवाला मान्य होतं. ही पळवाट झाली त्यातली. तो उपचार आपला आणायचा राहिला हा आपला दोष आहे. आणि तो दोष जर घडला तर कर्मकांडामध्ये दोषाला अजिबात त्या ठिकाणी क्षमा नाही आहे. ते कर्म यथासांगच घडलं पाहिजे. जसं शास्त्रानं वेदानं सांगितले तसंच आणि तसंच जर घडलं तर त्या कर्माचं फळ व्यवस्थित मिळतंय. म्हणून समर्थ म्हणतात या कलियुगामध्ये यथासांगरे कर्म तेही घडेना. विचार करायला कर्म करावं चांगलं तर कर्मही माझ्या हातून घडत नाही. बर, जे थोडंफार काही घडतं राहू दे यथासांग घडायचं, पण जे थोडंफार जे घडतं त्या घडलेल्या थोड्याफार कर्माचं पुण्य मिळावं तर तेही मिळत नाही. घडे कर्म ते पुण्य गाठी पडेना. हे असं का होतं? तर त्याच्या पाठीमागं कारण असं आहे की कर्म यथासांग झालं पाहिजे ही पहिली गोष्ट आहे. कर्मामध्ये चूक होता कामा नये ही पहिली गोष्ट आहे. आणि ते करत असताना त्याच्यामध्ये आपलं अंतःकरण, आपलं मनही त्या ठिकाणी स्थिर असलं पाहिजे, ही त्यातली दुसरी गोष्ट आहे. यथासांग घडत नाही हा पहिला दोष झाला. आणि जे थोडंफार काही घडतं ते घडत असताना आपलं मन त्याच्यामध्ये नसतं, मन आपलं भरकटलेलं असतंय, ही मोठी अडचण आहे. आपण नेहमी उदाहरण देत असतो की पूजेला बसल्यानंतर देवपूजेच्या वेळेला आपलं मन भगवंताच्या ठिकाणी स्थिर असलं पाहिजे. आपण देवपूजा का करायची ह्याचा जरा कारणाचा कधी आपण विचार केलाय का? म्हणजे आपणच आंघोळ घातली तर देव आंघोळ करतात, नाही तर देव आंघोळ बिन आंघोळीची बसतात. आपण नैवेद्य दाखवला तरच देव खातात, नाही तर देव न खाता बसतात, असं काही आहे का? आपल्या घरातल्या पूजेवरच ते देव जिवंत राहिलेत असं आहे का? असं बिलकुलही नाही आहे. काही संबंध नाही देवांचा. तुम्ही जर नाही काही केलं तर देवांच्यामध्ये काही कमी पडत नाही, त्यांना कशाची काही कमतरता नाही, ते आहे तसे परिपूर्ण आहेत. मग हे का करायला सांगितलं? तर आमचं मन देवाच्या ठिकाणी केंद्रित व्हावं, देवाच्या चरणाच्या ठिकाणी, देवाच्या स्वरूपाच्या ठिकाणी त्या निमित्तानं मन आपलं लागावं, हे सगळं त्याच्या पाठीमागचा हा मुख्य हेतू आहे. पूजा करण्याकरता जे आपल्याला शास्त्रानं सांगितलं ती पूजा करत असताना त्या निमित्तानं भगवंताचं रूप डोळ्यानं बघितलं जातं, त्या निमित्तानं भगवंताच्या प्रतिमेची, मूर्तीची हातानं सेवा घडते, त्या निमित्तानं काही त्या ठिकाणी मंत्र किंवा नामघोष असतो ते कानानं ऐकला जातो, मुखानं म्हटला जातो. म्हणजे सर्वेंद्रियानं भगवंताची सेवा घडत असते. आणि हे करत असताना मन जर त्या ठिकाणी नसेल तर मग बाकीची इंद्रिय त्या ठिकाणी मनाबरोबर इतर ठिकाणी पळून जात असतात, ती फक्त यंत्रवत काम करत असतात यांत्रिक पद्धतीनं. म्हणून आपण पूजे करत असताना पूजेतली उदाहरणं देतो नेहमी की एखादा मनुष्य जर गडबडीनं कुठं जायचं असेल कामाला आणि पूजा करायला बसला आणि वेळ जर खूप व्हायला लागला तर त्याची चिडचिड होत असते. तो बायकोवरती खेकसत असतो, मुलांच्यावरती ओरडत असतो, मी पूजा करेपर्यंत डबा आवरून ठेवून सांगितलं अजून का डबा झाला नाही, म्हणून त्या ठिकाणी तो तिच्यावरती रागवत असतो. अनेक गोष्टी आपल्या प्रपंचामध्ये नित्य चाललेल्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी प्रापंचिक आणि देवपूजा ही दोन्ही जर एकत्र केलं तर त्याचा परिणाम काय होईल?
फळ देवपूजेचं जे पुण्य आहे ते पुण्य आपल्या गाठी पडेल कसं? पडणार नाही. त्यातून प्रपंचाचा जो काही मनामध्ये निर्माण झालेला असणारा जो उद्वेग आहे तो उद्वेग, ते दुःखच आपल्या पदरात पडेल. मग पूजा काय होईल? एक यांत्रिक कर्म होईल. यांत्रिक कर्म, एखादी घरातली आपण वस्तू जशी धुतो, फरशी धुतो, एखादे भांडं धुतो, आणखीन काय एखादी गाडी वगैरे धुतो, ते धुत असताना जशी यांत्रिक क्रिया असते, त्याच्या पाठीमागं भावना नसते कुठली, तसंच एखादी देवाची मूर्ती धुणं किंवा देव धुणं ही त्याच प्रकारची एक क्रिया होऊन जाईल, म्हणजे कोरडी क्रिया होऊन जाईल. आणि त्यामध्ये परमार्थाचा एक नियम असा आहे की तुम्ही करत असणाऱ्या कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुमचं मन नसेल तर त्याचं जे काही फळ आहे ते आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होत नाही. मन हे केंद्रबिंदू आहे परमार्थातल्या कोणत्याही गोष्टीचं. म्हणून पहिली गोष्ट, यथा समर्थ म्हणतात की यथा सांगरे कर्म तेही घडेना. घडत तर नाहीच, परंतु जे थोडंफार काही घडतं त्या घडणाऱ्या थोड्याफार कर्माचं पुण्य तेही पदरात पडत नाही, तेही कुठेतरी वाया जातं. बरं, आता ते सगळं सोडून द्यावं आणि सगळ्यात सोपा मार्ग आहे तो आपण अवलंबावा. कोणता? तर सर्वाभूती दया ही भगवत पूजा असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये, भक्तिशास्त्रामध्ये. त्या सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी दया करावी, सहानुभूती असावी सर्वांच्याबद्दल, अशा प्रकारची वृत्ती जर असेल, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, अशा प्रकारची जर वृत्ती मनाची असेल तर त्या ठिकाणी भगवत पूजेचं पुण्य त्याला प्राप्त होतं असं आपल्याला श्रीमद भागवतानं किंवा संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून तसं करायचा प्रयत्न केला तर तेही आपल्या हातून घडत नाही. दया पाहता सर्वभूती असेना, आपले आहे का सर्वभूती दया आपल्या ठिकाणी? तर नाही महाराज. आपण दया कोणावर करतो? जे आपल्यावरती, आपलं ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांच्यावर दया करतो. साधं उदाहरण घ्या, काही माणसांच्या घरात, बऱ्याच माणसांच्या घरात कुत्री पाळलेली आहेत. कुत्र्यावर दया करणं, प्रेम करणं ही प्राणीमात्रावर दया करण्यातला एक भाग झाला. मग स्वतःच्या घरातल्या पाळलेल्या कुत्र्याला आपण मऊ मऊ भाकरी दुधातून कालवून घालतो, आणखीन काय त्याच्या आवडीचं खाद्य असेल ते त्याला बाजारातून आणून खायला घालतो, त्याला आपल्या घरात आपल्या ताटाजवळ बसून जेवायला घालतो, हे सगळं करतो. आणि तेच एखादं जर रस्त्यावरचं कुत्रं असेल आणि ते जर आपल्यावरती भुंकायला लागलं तर आपण त्याला दगड घेऊन मारतो किंवा काठीनं मारायचा प्रयत्न करतो. दोन्ही कुत्रीच आहेत, पण त्या कुत्र्याबद्दलची ममत्व, माया, दया ह्या रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्याबद्दल अंतःकरणात असते का आपल्या? तर असत नाही. हे प्राणीमात्रांच्या बाबतीत असं आहे असं नव्हे, तर माणसांच्या बाबतीतही आपल्या मनात हा असाच भेद असतो. माझ्या घरातली माणसं जेवढी माझ्यावरती प्रेम, मी त्यांच्यावर प्रेम करतो, तेवढं मी बाहेरच्यांच्यावर करतो का?
तर विचार जर केला तर ही 1%ही आपल्या जीवनामध्ये घडत नाहीत अशा गोष्टी. म्हणून समर्थ त्या भूमिकेतनं सांगतात की काय करू देवा, तो मार्ग अवलंबावा म्हटलं तर तोही मार्ग मला अवघड वाटायला लागलेला आहे. दया पाहता सर्वभूती असेना, हे करून बघावं म्हटलं तर तेही माझ्या हातून घडत नाही. मग शेवटी विचार असा केला की संतांनी असं सांगितले की हा सगळा मार्ग बाजूला ठेवा, यथासांग कर्म करण्याचा मार्ग बाजूला ठेवा, कर्म करत असताना मन तिथं लागतो का न लागतं हा विषय बाजूला ठेवा, सर्वाभूती दयाभाव अंतःकरणात ठेवा, ही गोष्ट थोडीशी बाजूला ठेवा. आणि या सगळ्याहून सोपं, तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. सर्वापेक्षा सोपं असलं जगामध्ये काय असेल भगवत प्राप्तीचं साधन तर ते भगवंताचं नाम आहे. म्हणून समर्थ म्हणतात की फुकाचे मुखी नाम तेही वसेना. सगळ्यात सोपं आणि फुकट असणारं नाम आहे, त्याला काही कष्ट करायला लागत नाही, त्याला काही पैसे मोजायला लागत नाहीत, त्याला काही यथासांग क्रियाकर्म करावं लागत नाही. मागे एकदा आपण बोलून गेलो की नलगे आंघोळी तोंड धुवावे, आंघोळ करून नाम घ्या, तोंड धुवून नाम घ्या, असं काहीच नाही आहे. असेल त्या परिस्थितीत आठवणीत येईल त्यावेळेला ते नाम घेतलं तरी ते फलदायक आहे. असं असूनसुद्धा समर्थ म्हणतात की फुकटचं असून सोपं असूनसुद्धा माझं दुर्दैव असं आहे की ते माझ्या तोंडामध्ये वसतच नाही, माझ्या मुखामध्ये दुसरंच काहीतरी काहीतरी येतंय. सकाळी उठल्या उठल्या मी कोणाला तरी काहीतरी ओरडतो तरी, कोणाला काहीतरी म्हणतो तरी, कोणाला शिव्या तरी देतो, काय काय वाटेल ते आपण करत असतो. हे असं का होतं? तर समर्थ म्हणतात, देवा काय नेमकं मी करावं या बाबतीत, काही कळेन अशी अवस्था झालेली आहे. अशा प्रकारची दिग्मूढ अवस्था एखाद्या साधकाची जी असते ती सगळी अवस्था समर्थांनी या श्लोकामध्ये व्यक्त केलेली आहे. समर्थ म्हणतात, हे रामराया काय करावं, मी नेमकं आता काय केलं पाहिजे हे मला आता कळेना असं झालेलं आहे. अशा प्रकारची दिग्मूढ अवस्था जी असते ती समर्थांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. ह्याच्यावरचा उपाय या श्लोकामध्ये कुठं सांगितलेला नाही, परंतु त्याच्यावरचा उपाय जर आपण बघितला तर एकच, भगवंताला मनोभावे प्रार्थना करणं की भगवंता यातून तुझी सेवा, तुझं नामचिंतन माझ्या मुखातून घडावं, माझ्या मुखातून यावं, अशी तूच आमच्यावरती कृपा कर. तू जर कृपा केलीस तर या सगळ्या विघ्नांतून मी बाजूला होऊन तुझ्या चिंतनाला लागेन, तुझं नामस्मरण करेन. त्याकरता तुझी कृपा अत्यंत आवश्यक आहे. अशी करुणा जर आपण त्या करुणाघन असणाऱ्या रामराया पुढं बाकली तर तो परमात्मा तो रामराया आपल्याला नक्की त्याच्यातून सहाय्य करेल आणि त्या साधकाची म्हणजे किम कर्तव्य मूढ अशी जी साधकाची अवस्था झालेली आहे, जी भूमिका समर्थांनी या श्लोकात मांडलेली आहे, त्या साधकाला त्यातून मार्ग निघेल आणि तो परमार्थ मार्गामध्ये पुढं त्या ठिकाणी अग्रेसर होईल. अशा प्रकारचा असणारा हा विषय आहे. तेव्हा आजच्या या श्लोकाचं असणारं हे चिंतन आपल्याला कसं वाटलं, आवडलं का ते जरूर कळवा. आपण नेहमी चॅनल ऐकत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.